पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे सारे साज गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. हिरवा रंग अंगी खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी सिंदूर. तुळजापूरची तुळजाभवानी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. रूप हिचे ग लावण्याचे रंगे तांबूल, माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, कोण आली ग, कोण आली ग.